पक्षाच्या वतीने ओबीसी संघटना ज्या आहेत जिल्ह्या जिल्ह्यामधल्या, त्या सगळ्यांना आम्ही असं एकत्रित करतो आणि जिल्हा समन्वयक समिती असं स्थापन करण्यात आलेली आहे आणि या जिल्हा समन्वयक समितीमार्फत कॅन्डिडेट निवडणं आणि त्याच्याचबरोबर प्रचार करणं असा अनेक जिल्ह्यांमधला भाग चालला आहे, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूस जो महाराष्ट्रातला आदिवासी विभाग जो आहे, जो विखुरलेला आहे, एकत्र कधी आला नाही, त्याला मागच्या 2 महिन्यामध्ये आम्ही असणारे एकत्र करत आज चोपड्याला असणारी पहिली आदिवासी सत्ता संपादन परिषद त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. सामाजिक दृष्टिकोनातून जो वंचित आहे, आदिवासी आहे, ओबीसी आहे, यांना एकत्र करत वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्राच्या इलेक्शन्स त्या ठिकाणी उभा राहणार आहे. जरांगे पाटील यांचा इश्यू शासनाने सोडवला नाही आणि म्हणून तो आता कळीचा मुद्दा झाला आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं, अशी मराठा समाजाची मागणी आहे. या मागणीवरती राजकीय पक्षाने भूमिका घेतलेली नाही, परंतु ओबीसी संघटनांनी जी भूमिका घेतलेली आहे, ओबीसी समूहाने जी भूमिका घेतलेली आहे ती म्हणजे की ओबीसीच्या कोट्यातून मराठा समाज यांना आरक्षण देता कामा नये अशी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेला वंचित बहुजन आघाडीचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
मी असं म्हणेन की शरद पवार यांनी रत्नागिरीच्या सभेमध्ये जरांगे पाटील यांची मागणी योग्य आहे आणि ती मान्य केली पाहिजे असं त्या ठिकाणी म्हणाले आणि याचाच अर्थ त्यांनी जरांगे पाटील यांच्या मागणीला मान्यता दिली अशी असणारी परिस्थिती आहे किंवा पाठिंबा दिला अशी परिस्थिती आहे किंवा तीच भूमिका NCPची आहे असं त्या ठिकाणी जाहीर होतं आहे. वंचित बहुजन आघाडीची भूमिका अशी आहे की OBCचं आरक्षण हे OBCलाच राहिलं पाहिजे, त्यामध्ये इतर कोणाचा समावेश होता कामा नये. सरकारला मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांनी वेगळं आरक्षण त्या ठिकाणी द्यावं, परंतु OBCतून आरक्षण देऊ नये ही आमची असणारी भूमिका आहे. महाराष्ट्राचं इलेक्शन मला असं या ठिकाणी दिसतंय ते म्हणजे आरक्षणाचा मुद्दा हा महत्त्वाचा होत चालला आहे अशी परिस्थिती आहे आणि याच्यावरतीच अवतीभोवती इलेक्शन लढल्या जाईल अशी परिस्थिती आहे. सामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत, बेरोजगारीचा आहे, महागाईचा आहे किंवा शेतीमध्ये जे पिकवलं जातं त्याला आधार किमती मिळाल्या पाहिजेत किंवा आधार किमतीचं अंमलबजावणी झाली पाहिजेत, अशा स्वरूपाचे असणारे जे प्रश्न आहेत ते प्रश्न कुठेतरी मागे पडताना त्या ठिकाणी दिसत आहेत किंवा ते तेवढ्याच मोठ्या प्रमाणात चर्चेला जात नाही अशी परिस्थिती आहे. आघाड्यांचं राजकारण हे चालत राहील, परंतु एका मुद्द्यावरती काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे शिवसेना, भारतीय जनता पक्ष हे एका मुद्द्यावरती कॉमन आहेत आणि ते म्हणजे आरक्षण कायमचं संपलं पाहिजे या मुद्द्यावरती हे चारही पक्ष एक आहेत अशी परिस्थिती आहे.
वंचित बहुजन आघाडी आरक्षण हे राहील याच्यासाठी लढा देईल, इलेक्शनमध्ये सुद्धा देईल, रस्त्यावरतीही देईल. आणि आरक्षण वाचवण्याचं धोरण त्या ठिकाणी घेणार आहे. यावेळचं जे पोलरायझेशन होईल इलेक्शनचं, ते सामाजिक दृष्टिकोनातून पोलरायझेशन होईल असं मला वाटतंय. आणि ते म्हणजे आरक्षणावरनं पोलरायझेशन होणार. ज्यांना आरक्षण मिळतंय ते एका बाजूला आणि ज्यांनी डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली आरक्षण संपलं पाहिजे अशी जी भूमिका घेतलेली आहे ते एका बाजूला राहतील अशी परिस्थिती आहे. म्हणजे OBC हा जो फॅक्टर आहे तो आरक्षण वाचलं पाहिजे ह्याचं नेतृत्व करणार आणि मराठा समाज जो आहे तो आरक्षण विरोधी यांचं नेतृत्व करणार अशी परिस्थिती एकंदरीत दिसते. त्याच्यामुळे सोशली असं म्हटलं तर हे इलेक्शन पोलरायझेशनचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि त्याच्याचवरती अवतीभोवती फिरेल अशी परिस्थिती आहे. माझं निवेदन संपलं, आपण आता विचारा. कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीने वन नेशन वन इलेक्शन हे देशाच्या हिताचं नाही, पुढे जाऊन ते देशाच्या युनिटीला बाधा होऊ शकतो आणि म्हणून त्यांनी रिजेक्ट केलेलं आहे. हे रिजेक्ट केलेलं पुन्हा भारतीय जनता पक्षानं RSSनी लोकांवरती लादायचं ठरवलेलं आहे. त्यातून आम्ही असं म्हणतोय की देश विघटनेच्या मार्गावरती आहे असं त्या ठिकाणी आम्ही मानतो.
साहेब, भाजपचे जे आमदार आहेत नितेश राणे, ते कायमच आक्रमक वक्तव्य करून कुठेतरी प्रयत्न करत आहेत.
हो, सरकारचा त्यांचा पूर्ण पाठिंबा आहे आणि म्हणूनच ते असं वक्तव्य त्या ठिकाणी करू शकतात. लोकसभेच्या इलेक्शनच्या नंतर आपण पाहिलं तर एकंदरीत 32 ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हिंदू मुसलमानांमध्ये दंगली करण्याचा प्रयत्न झाला, दगडफेक झाली, मस्जिदींवरती झाली, लोकांमध्ये झाली. पण एकंदरीत असं दिसतंय की महाराष्ट्रातली जनता ही आता दंगल करण्याच्या मूडमध्ये नाही आणि म्हणून ज्यांनी कोणी केले त्याला फार प्रोत्साहन मिळालेलं नाही.
संजय शिरसाटांनी ज्या धर्मवीर चित्रपटाच्या नंतर जे आहे आनंद व्यक्त केला, घातपात झाल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला आणि त्यानंतर पुन्हा आता कुठेतरी एक वेगळं चित्र जे आहे ते पाहायला मिळतं.
सरकार त्यांचं, त्यांनी चौकशी कमिशन नेमावं. हे पत्रकारातून का बोलतात, वर्तमानपत्रातून का बोलतात?
सर, काही
सरकार आहे त्यांच्याकडे. तुम्हाला असं वाटत असेल की बा आनंद दिघे यांचा असणारा अन्य कारणामुळे मृत्यू झाला असं जर म्हणत असाल तर त्याची चौकशी करा, चौकशी समिती स्थापन करा. चौकशी समिती स्थापन केली नाही तर हे पॉलिटिकल ग्रिमिक होतं असंच त्या ठिकाणी होईल.
सर, काही भाजपच्या भरोशावरती सर्वसामान्य जनतेला म्हणताय, पुढच्या काळात आमचंच सरकार येईल आणि त्यावेळेला आम्ही यांचा हिशोब घेऊ, भाजपचे कपडे घालायला लावू, असं सुनील केदार म्हणताय. तुमची काय प्रतिक्रिया यावर?
मी दुर्दैवाने असं म्हणेन की काही अधिकारी जे आहेत हे नको तेवढं ह्या सरकारला फेवर करतात. त्यांची न्यूट्रलिटी जी राहिली पाहिजे ती न्यूट्रलिटी राहिलेली नाही आणि म्हणून अनेक जणांच्या कारवाई झाली आपल्याला या ठिकाणी दिसते. तेव्हा अधिकाऱ्यांच्या विरोधातली ही जी भाषा आहे ती मला आश्चर्यकारक नाही आहे. त्याला शेवटी तुम्ही मला जर त्रास दिला असाल आणि उद्या मी सत्तेवरती आलो तर त्याचा वचपा मी काढणारच आहे. त्याच्यामुळे अधिकाऱ्याने स्वतःची न्यूट्रलिटी आणि कायद्याला धरून, पॉलिटिकल बॉस कोणी असेल त्यांनी कायद्याला धरून असणारा निर्णय घेतला पाहिजे अशी परिस्थिती आहे.
सध्या ज्या काही योजना शासनाच्या वतीने राबवण्यात येत आहे, लाडकी बहीण असेल किंवा अशा अनेक योजना सध्या पुढे आहेत, तुम्हाला काय वाटतं की याचा किती परिणाम होईल मतदारांवर?
ते लाडकी बहिणीची योजना कदाचित चालली असती असं मी म्हणेन, पण दुर्दैवाने मी असं म्हणेन की शिवाजी महाराजांचा पुतळा पडला पाडला काही असेल ते,
असं वाटतं तुम्हाला?
माझा अजूनही शंका आहे, कारण मी मातीवरती पुतळ्यांची उद्घाटनं केलेली, एवढे दिवस पावसाळे झाले पण ती माती गळली नाही आणि ते पुतळे पडलेले नाही. हा तर मेटलचा पुतळा आहे.
मग शंका का उपस्थित होती तुम्हाला?
मला शंका उपस्थित होते की मातीच्या ढिगाऱ्यावरती जिथे आम्ही पुतळे बसवले, आज 20 वर्ष झाली तरी ते तसेच्या तसेच आहे. आणि हा मेटलचा असणारा पुतळा हा पडतोय.
पण मग कोण पाडू शकतं? कारण की सरकार तर स्वतःच्या विरोधामध्ये करणार, कोण पाडू शकतं?
महाविकास आघाडी.
माहीत नाही आता कोणी कोणी म्हणून तर मी म्हटलं त्याचं चौकशी केली पाहिजे की पुतळा कोणी पाडला म्हणून. आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की लाडकी बहीण पाठीमागे राहिली आणि शिवाजी महाराज फोरफ्रंटवरती आले अशी परिस्थिती.
योजनेमुळे जे उद्योगांना सबसिडी मिळाली पाहिजे होती ती आता मिळेल की नाही या संदर्भात आता शाश्वती नाही, असं मत सरकारलाच गरज आहे.
सरकारच एकमेकाचे कपडे फाडतात ते त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे.
सर,
साहेब, रामदास कदम म्हणतायत की उद्धव ठाकरेंनी आनंद दिघे व माझं रामदास कदमांचं खच्चीकरण केलं असं रामदास कदम म्हणतायत.
बरोबर. व्यक्तिगत याच्यावरती मी कॉमेंट्स करतो.
सर, राष्ट्रवादी शरद तेढ निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. जयंत पाटलांची शिवस्वराज्य यात्रा ही जामखेडमध्ये आली नाही म्हणून रोहित पवारांनी थेट आता शरद पवारांची सभा त्या ठिकाणी घेतली आणि त्या सभेमध्ये शरद पवारांनी जे आहे रोहित पवार यांना मंत्रिपदाचे संकेत दिलेले आहेत. याकडे कसं बघताय?
त्या इंटरनल मॅटर, आपण कसं काय त्याच्यावरती कॉमेंट करणार? Thank you.
साहेब, महायुतीच्या 80 जागांवर, 80% जागांवर चर्चा झालेली आहे.
आभारी आहे आपला सगळ्यांचा.
भाजप 140 ते 150 जागांवर लढणार आहे.
Thank you. मी मी त्या पक्षात मी त्यांचा
सर, आपण महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये भूकंप घडणार इलेक्शनच्या आधी असं म्हटलं आहे एका चॅनल मुलाखत देताना, नेमकं काय घडलं?
हो, मग तुम्ही ऐकलेलं आहे ना, मी तारखाही दिली, तो पण खरा आहे. Thank you. चला.
ओके.